श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की श्री दत्तगुरु यांच्यासोबत चार कुत्रे आणि एक गाय का असते, तर त्यामागे काय कारण आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री दत्तगुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन मोठ्या शक्तींचा अवतार आहे. त्यामुळे श्री दत्तगुरु यांच्यासोबत ज्याही कोणत्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टींचा काही ना काही एक वेगळा अर्थ आहे. त्या गोष्टींमागे काही ना काही कारण आहे. ते सर्व कारण आज आपण समजून घेऊया. श्री दत्तगुरु हे तीन देवांचा अवतार आहे, त्रिदेवांचा अवतार आहेत, म्हणून यांना तीन चेहरे आहेत. यामागे एक वेगळीच कहाणी आहे. ती कहाणी तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे. तर हे तीन चेहरे म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा अवतार आहे. तर आता बघूया की श्री दत्तगुरु यांच्यासोबत चार कुत्रे हे काय दर्शवतात. तर ज्याप्रमाणे कुत्रे हे प्रामाणिक असतात त्याचप्रमाणे दत्तगुरु असे म्हणतात की या चार कुत्र्यांप्रमाणे तुम्ही प्रामाणिक असावे, तुमचा देवावर विश्वास असावा, निष्ठा असावी. कितीही कोणत्याही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये हलवणाऱ्या असल्या, कितीही गोष्टी त्रास देणाऱ्या असल्या तरीही आपल्या देवावर, परमेश्वरावर निष्ठा असावी. मोक्षाप्रती जर का आपण एकदा मार्ग निवडला तर त्या मार्गामध्ये कायम राहावे. तर हे जे चार कुत्रे असतात, हे चार कुत्रे काय कोणत्या गोष्टी दर्शवतात? तर चार कुत्रे म्हणजे हे चार वेद दर्शवतात. ते वेद म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. म्हणजेच हे जे वेद आहेत या वेदांमध्ये संपूर्ण माहिती आहे. आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा संबंध, प्रत्येक गोष्टींवर उत्तर या चारही वेदामध्ये सामावलेले आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण या वेदांसोबत एकदा का जुळलो तर ते वेद आपल्याला कधीच सोडत नाही, ते वेद आपले साथ कधीच सोडत नाही. त्याचप्रमाणे म्हणजे जे आपले जे दत्तगुरु आहेत, एकदा का त्यांच्या चरणामध्ये आपण गेलो तर ते कायम आपला उद्धार करतात. त्याचप्रमाणे हे चार कुत्रे अजून काही गोष्टींचं प्रतीक आहे, ते म्हणजे चार युगांचं. ते युग कोणते? तर सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. हे जे चारही युग आहेत, हे चारही युग आपल्या दत्तगुरूंच्या अधीन आहे. या चारही युगामध्ये आपल्या दत्तगुरूंचा आशीर्वाद कायम आपल्या सोबत राहील. त्याचप्रमाणे जर का सायन्सच्या भाषेमध्ये जर का समजायचं झालं तर हे जे चार कुत्रे आहेत चार अवस्था दर्शवतात. तीन आपल्याला माहिती आहे, चौथी म्हणजे ते म्हणजे सॉलिड, लिक्विड, गॅसियस स्टेट आणि प्लाझ्मा स्टेट. या ह्या ज्या चार अवस्था आहेत हे ते चार कुत्रे दर्शवतात. त्याचप्रमाणे हे जे आपल्या मनाच्या ज्या अवस्था आहेत या चार अवस्था ते सुद्धा दर्शवतात. जागृत अवस्था, झोपण्याची अवस्था, स्वप्न अवस्था आणि तुर्य अवस्था. ह्या ज्या सगळ्या अवस्था आहेत या चार अवस्था आहेत हे सुद्धा हे चार कुत्रे दर्शवतात. आणि त्यांच्यासोबत एक गाय असते, ते गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक आहे. म्हणजे पृथ्वीसुद्धा आपल्या दत्तगुरूंच्या अधीन आहे. या सर्व गोष्टीतून सांगायचे एवढेच आहे की श्री दत्तगुरू महाराज यांच्या यांच्या अधीन या सर्व पृथ्वी आणि या सर्व गोष्टी आहेत. या पृथ्वीवर असणारी प्रत्येक गोष्ट या जगामध्ये, या युगामध्ये, या वेदामध्ये, या चारही अवस्थेमध्ये आणि आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये मनामध्ये असणाऱ्या सर्व गोष्टी जर का कोणाच्या अधीन असेल तर त्या श्री दत्तगुरूंच्या अधीन आहेत. असे आहेत आपले श्री दत्तगुरु महाराज. म्हणूनच श्री दत्तगुरु महाराज या जगाचं, या सृष्टीचं प्रतिनिधित्व करतात आणि एक प्रकारे या सर्व गोष्टी त्यांच्या अवतीभोवती आहेत. म्हणूनच श्री दत्तगुरु यांच्या अवतीभोवती चार कुत्रे आणि गाय असतात. या सर्व व्हिडिओ या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची आहे की दत्तगुरु यांच्यामध्ये या सर्व गोष्टी सामावलेल्या आहेत आणि दत्तगुरु हे पूर्ण ब्रह्मांडावर राज्य करतात. हे पूर्ण ब्रह्मांड दत्तगुरूंच्या अधीन आहे. अशा दत्तगुरूंना माझा कोटी कोटी प्रणाम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.